जमुना के तीर. राधे श्याम.
राधेश्याम.
भगवान परमात्म्याने छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल त्या ठिकाणी घेऊन जायचं आणि मुरली वादन करायचे. हरी की मुरली बाजी रे जमुना का तीर बाजे, जमुना का तीर. हरी की मुरली बाजी रे जमुना का तीर बाजे, जमुना का तीर. बंसी बजाए मोरे मन हर लीणो, चित्त न धरत मेरे जी. हरि हो बंसी बजाए मोरे मन हर लीणो, चित्त न धरत मेरे जी. हरि की मुरली बाजी रे जमुना का तीर बाज, जमुना का तीर. हरि की मुरली बाजी रे जमुना का तीर बाज, जमुना जमुना. भगवान परमात्म्याने गोड अशी बासरी वाजवी. गोड अशी बासरी वाजल्याच्या नंतर गायींनी सुद्धा मंत्रमुग्ध व्हावं, गायींनी स्थिर व्हावं, गो त्या छोट्या छोट्या बछड्यांनी स्थिर व्हावं आणि त्या मुरलीचा आवाज ऐकावा. पक्ष
वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी.
जय हो.
नादे गोवर्धनु गाजे, वेणू नादे गोवर्धनु गाजे, पुच्छ पसरोनी मयूर विराजे, पुच्छ पसरोनी मयूर विराजे, मज पाहता मज पाहता भासते यादवराजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे. तृण चारा चरो विसरणी हो, चारा चरो विसरणी हो,
तृण चारा तरू विसरली हो, तृण चारा तरू विसरली,
तृण चारा चरो विसरणी हो, तृण चारा चरो विसरणी हो,
तृण चारा तरू विसरली हो तृण चारा चरू विसरली.
गाये व्याघ्रे खेटाई आली हो वृंदावनी वेणुकवनाचा माय बाजे, वृंदावने वेणुकवनाचा माय बाजे, वृंदावने वेणुकवनाचा माय बाजे. श्री राधे
राधेश्याम.
राधेश्याम.
वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे. सुंदर असं त्या ठिकाणी वेणुवादन परमात्म्याने करावं. सगळ्या पशु पक्ष्यांनी मंत्रमुग्ध व्हावं, यमुनेचं पाणी सुद्धा स्थिर व्हावं. हो, एवढी असं त्या मुरलीमध्ये भगवान परमात्म्याच्या मुरली वादनामध्ये मोहकपणा होता. म्हणून भगवान परमात्मा त्या ठिकाणी अशा पद्धतीने गायी चारू लागले. हळूहळू भगवान परमात्मा मोठे झाले. भगवान परमात्म्याने त्या ठिकाणी बकासुराचा वध केला, कारण बकासूर त्या ठिकाणी पाठवलेला होता. बकासूर मोठं तोंड वासून भरले बसलेला होता. खालची दाढ खाली, वरची दाढ आकाशामध्ये. सगळे गाई गोपाळ त्याच्यामध्ये गेले, परंतु त्या ठिकाणी कृष्ण जाऊपर्यंत त्याने तोंड मिटवलं नाही. कृष्ण कन्हैया त्याच्या दाबाडात गेला की त्या बकासुरानं तोंड मिटवलं, चोच मिटवली. पण भगवंताने आपलं विक्राळ अकराळ मोठं अशा विराट रूप धारण केलं आणि त्याची खालची चूक चोच खाली, वरची चोचवर त्याला उभा फाडला आणि त्या ठिकाणी त्याचा उद्धार केला. कृष्ण कन्हैया लाल की.
जय.
हा, हळूहळू भगवान परमात्मा मोठे झाले. हळूहळू भगवान परमात्मा मोठ्या मोठ्या गायी चारू लागले. हा, त्या ठिकाणी लांब जाऊ लागले अरण्यामध्ये गायी चारण्यासाठी. तिथे गेल्याच्या नंतर मग पुतना मावशीचा भाऊ आगासूर हा आला. याने ठरवलं, माझ्या पुतणाला मारलं ना, माझ्या बहिणीला मारलं, मी त्याचा सूड घेणार आहे. म्हणून त्याने अशा पद्धतीने अजगराच्या रूपामध्ये तो आलेला आहे. आणि आल्याच्या नंतर त्या ठिकाणी सर्व असणारे गोपाळ त्यानेही तोंड वासून बसला होता. जसं असताना त्या ठिकाणी ही गुहाच आहे म्हणून गोपाळ त्याच्यामध्ये घुसले, गायी त्याच्यामध्ये घुसल्या आणि त्या ठिकाणी कृष्ण कन्हैया त्याच्यामध्ये गेले. त्याने सुद्धा आपलं तोंड मिटवलं आणि त्या ठिकाणी प-, परमात्म्याच्या लक्षामध्ये आलं ही गुहा नाही. भगवंताला सगळं काही कळतं, परंतु ही भगवंताला लीला करायच्या होत्या. भगवंताने त्यालाही अशा पद्धतीने दाढ त्याची असाच उभा फाडला आणि त्याचा उद्धार केला. कृष्ण कन्हैया लाल.
हा एक दिवस त्या ठिकाणी भगवान परमात्मा गाई गोपाळ दुसऱ्या दिवशी अस्तर चारायला गेल्याच्या नंतर हा उशीर झाला. उशीर झाल्याच्या नंतर गोपाळांनी सांगितलं, आता खूप खेळ खेळलो, आट्यापाट्या खेळलो, खेळू चेंडू फळी खेळलो वगैरे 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 वगैरे. हा आणि आता खेळ खेळून झाले, आता खांदी भार पोटी सुका, खांदी भार पोटी भुका, काय खेळायाचे सुका. आता त्या ठिकाणी आपल्याला भुका लागलेल्या आहेत. म्हटले देवा आपण काय करूया, सगळीजण एकत्र बसूया आणि भोजन करूया. विभ्रद्वेणु जठर पटयो श्रृंग वेत्रेच कक्ष वामे पाणो मसृल कवलम तत्फलान्यंगिलेशो. गोपाल कृष्ण भगवान की हा त्या ठिकाणी सगळ्यांच्या शिदुरे एकत्रित केला, त्याचा गोपाळ काला केला आणि गोपाळ काला केल्याच्या नंतर सर्वांना त्या ठिकाणी वाटला आणि तो पाला काला ग्रहण केला.
जय.
विभ्रत वेणू जठर पटय श्रृंग वेत्रेच कक्ष वामे पाण मसरुळ कवलम तत्फलान्यंगिलेशु. कवल म्हणजे काला. अशा पद्धतीने त्या ठिकाणी सगळ्यांनी तो प्रसाद घेतला आणि तेवढ्यामध्ये ब्रह्म त्या ठिकाणी स्वर्गातले देव आले. पण त्यांनी बघितलं ब्रह्मदेवाने, म्हटले अरे शेंबडे मेकडे ढबरे, हा यांच्यात कसं घुसायचं, आपण व्ही I P लोक आहोत म्हटले. हा म्हटले आपण काय करू, लांबूनच त्यांचा खेळ बघू म्हटले. आणि त्या ठिकाणी आता हात धुवायला येतील ना तळ्यामध्ये, मग त्या हात धुतले कण पडतील म्हटले, मग त्याचा प्रसाद आपण घेऊया. हा स्वर्गीच्या मरेक्षिता ते देवा मृत्युलोकी व्हावा जन्मामा. हा त्यांना सुद्धा तो प्रसाद दुर्लभ आहे. तो का म्हणे काला वैकुंठी दुर्लभ विशेष लाभ संत संगे. संतांच्या संगतीमध्ये वाळवंटामध्ये पंढरपुरामध्ये तो काला भेटत असतो, दुसरीकडे कुठे काला तो भेटत नाही. म्हणून तो काला गोपाळांच्या संगतीमध्येच भेटत असतो. शेवटी त्या ठिकाणी खरोखर हे काला खात असताना ब्रह्माजीला काला काही भेटला नाही. ब्रह्माजीला राग आला. त्यांनी एक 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 वासरू, एक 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 गाई हंसावरती बसून आपल्या सत्य लोकाला नेलं. नेल्याच्या नंतर एक एक गोपाळ वळती हाणायला गेले होते ना गाई बघाय, ते सुद्धा एक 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 करून सर्व नेले. कृष्णकडे एकटेच राहिले आणि एकटे राहिल्यानंतर भगवंत इकडे तिकडे गाई पाहू लागले. गाईच त्यांना दिसेनात. भगवंत त्या ठिकाणी आश्चर्यचकित झाले, अरे बापरे गाई कुठे गेल्या, गोपाळ कुठे गेले, म्हणून त्या ठिकाणी विचार करू लागले. हा पण त्यांनी डोळे झाकून बघितलं. हा त्यावेळेस त्यांच्या लक्षामध्ये आलं, अरे माझाच पोरगा माझी चेष्टा करतोय म्हटले. ब्रह्माजीने गायी सगळ्या नेल्या म्हटले, ठीक आहे म्हटले, तू माझा पोरगा असून माझी चेष्टा करतो ना, हा पण मीच सगळं काही करणार आहे, मीच टेलर आहे, माझ्याकडेच कापड आहे, तर मी सर्व काही करतो म्हटले. जसं टेलरला आपण कापड नेऊन देतो तेव्हा टेलर कापड शिवितो, हा तसं मी तुला आज्ञा करतो म्हणून तू ही जनता तयार करतो, पण ती सगळी असणारी कला माझ्यामध्ये आहे ना. मग भगवंताने त्या ठिकाणी तसेच गायी, तसेच गोपाळ, तसेच चपला, तसेच त्यांच्या काठ्या, तसेच त्यांचे कपडे, तशाच पद्धतीने सगळा परमात्मा स्वतः बनला. कारण का भगवंताला चिंता होती यांच्या आईबापाला काय सांगायचं आता, म्हणून परमात्मा स्वतः तसे बनले आणि स्वतः बनून एक वर्ष पूर्ण झालं. एक वर्ष झाल्याच्या नंतर ब्रह्माजी पाहायला आला, ह्यांचा काय खेळ चाललाय म्हणून, गाई गोपाळ नाही, मग कृष्णाचं आता काय खरंय म्हणून त्या ठिकाणी पाहण्यासाठी आले. आले तर तशाच गाई, तसेच गोपाळ, तसंच कृष्ण, तसंच खेळ त्यांचा चालू आहे. हा परत त्याला असं वाटलं मी इथे येऊस तर इकडून इकडच्या वाटेनं जाऊन कृष्णाने घेऊन आला की काय, म्हणून परंतु त्या ठिकाणी करी कारण कळून येते कोण बाय सुख अंतरीची जाणा. भगवंत त्या ठिकाणी फिरत असताना ब्रह्माजी खाली आला तर पाहतो तिथे बी आहे आणि इथे बी आहे. ओ त्यावेळी त्याच्या लक्षात आलं, अरे माझं चुकलं, तो आपला बाप आहे, हा बाप बाप असतो आहे का नाही. हा मग त्या ठिकाणी विचार केला, अरे म्हटले आपण आता चुकलोय, म्हणून ब्रह्माजी स्वतः त्या ठिकाणी भगवान परमात्म्याला शरण आले आणि त्या ठिकाणी सांगितलं क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्धा. भगवंताने ब्रह्माजीला क्षमा केली नाही बरं का, कारण का माझ्या गाई गोपाळांना तू माझ्यापासून दूर केलं म्हणून तुला क्षमा नाही, माझ्या भक्तांना माझ्यापासून दूर केलं म्हणून तुला क्षमा नाही. इंद्राने फार मोठा अपराध केला तरी त्याला क्षमा केली, पण ब्रह्माजीला क्षमा केली नाही. प्यार से कही राधे श्याम.
राधेश्याम.
हा नमस्तुभ्यं भगवती पुरुषाय महात्मने भूतवासाय भूताय पराय परमात्मने. परमात्म्याने त्या ठिकाणी आ, जो कालिया नाग आहे त्याचाही उद्धार केला. चला पुढे भगवान परमात्म्याने या ठिकाणी खरोखर नंदराजीने ठरवलं आपल्याला सालाबाद नियमाप्रमाणे जसा यज्ञ करतो तसा यज्ञ करायचा इंद्राच्या नावानं. भगवंताने सांगितलं यावर्षी इंद्राच्या नावानं बिलकुल यज्ञ करायचा नाही. का इंद्राच्या नावानं यज्ञ करायचा? त्यावेळेस नंद्र नंदराजीने सांगितलं अरे बाळा तसं नाही, आपली परंपरा आहे, आपली पिढ्यानपिढ्या चालत आलेली सेवा आहे. कारण इंद्राची पूजा केल्याच्या नंतर इंद्र इंद्र काय करतो, ते आपले वर्षाव करतो, म्हणजे पाऊस पाडतो. मग या डोंगरावरती हा गवत उगवतं, मग गाई आपल्या त्याच्यावरती जगतात, आपल्याला दही दूध खायला भेटतं बेटा. हा त्याने सांगितलं अजिबात नाही इंद्राची पूजा करायची, मग कुणाची करायची? हा गोवर्धन पर्वताची पूजा करायची. ठीक आहे म्हटले कृष्णाचं ऐका. मग कृष्णाने सांगितल्याप्रमाणे छप छप्पन्न प्रकारचे.